नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रीपूर येथे कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक सहकारी साखर कारखाना श्रीपूर येथे कारखान्याच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये आहोत. आपल्याबरोबर आज कारखान्याच्या विषयासंदर्भात किंवा साखर उद्योग या विषयासंदर्भात चर्चा करण्यासाठी या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. सर, ज्या साखर उद्योगानं इथल्या शेतकऱ्याला इन्स्टंट मनीची सवय लावली आणि आज खरं पाहिलं तर साखर उद्योग हा अडचणीत आहे. अतिशय देशातला जर आव्हानात्मक जर एखादा उद्योग असेल तर सद्यस्थितीत साखर कारखाना. या उद्योगाला एवढी आव्हानं येण्याची कारणं काय आहेत किंवा ह्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्याला काय वाटतं?
साखर उद्योग हा भारतातला नंबर 2चा उद्योग. कॉटन इंडस्ट्रीनंतर सेकंड इंडस्ट्री येते ते शुगर इंडस्ट्री येते. खऱ्या अर्थानं पाठीमागच्या कित्येक वर्षापासून या इंडस्ट्रीनं आपल्या देशाच्या एकंदरीत महसुलामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचा निश्चितपणे चांगला फायदा आपल्या भारत देशाच्या आर्थिक बाबीमध्ये झालेला आहे. सद्य परिस्थितीमध्ये बारकाईनं जर आपण बघितलं तर ही इंडस्ट्री आव्हानांना तोंड देत देत समोर चालू चालू आहे. सातत्यानं या इंडस्ट्रीमध्ये नाविन्यपूर्ण बदल होत चाललेले आहेत. यापूर्वी साखर हेच एक उत्पादन गृहीत धरून इंडस्ट्री चालत होती, पण आज आपण साखरेबरोबरच वीज निर्मिती करतो. जो इथेनॉल निर्मितीचा जो केंद्र शासनाकडून प्रकल्प सुरू झाले की ज्यामध्ये इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम सुरू झाला, या माध्यमातून पण फार मोठं एक मोठं या कारखानदारीसाठी साधन निर्माण झालं आणि आपल्या देशाला लागणाऱ्या इंधनाची गरज या कारखानदारीच्या माध्यमातून, इथेनॉलच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा एक प्रयत्न या निमित्तानं होत गेले आणि ही इथेनॉल इंडस्ट्री अन्नदात्याकडून ऊर्जादात्याकडं कारखानदारीमधले सगळे शेतकरी, ऊस उत्पादक डायव्हर्ट झालेत आणि याचाही या कालामध्ये या कारखानदारीला, इंडस्ट्रीला फायदा होतोय. तरी देखील आपण जर पाठीमागचं बघितलं तर सतत जवळजवळ 5 वर्षापेक्षाही जास्त कालावधी झाला सातत्याने FRPमध्ये वाढ होते, परंतु साखरेची जी MSP आहे ती 2019मध्ये 3100 रुपयेच ठेवली गेली आणि ती आजही 3100 आहे. त्याच्यामुळं उसाला दिला जाणारा दर आणि साखरेला मिळणारा दर यामधल्या तफावतीमुळं आर्थिक अडचणी कारखान्यांना निर्माण झालेल्या आहेत. त्याबरोबर इथेनॉलचे दर सुद्धा कारखान्यांना त्या तुलनेनं FRPच्या तुलनेत वाढणे गरजेचं आहे. त्याचबरोबर वीज दर जे आहेत ते पण वाढण्याचे गरजेचे आहेत. हे सर्व वाढले तर या इंडस्ट्रीमधल्या आर्थिक अडचणी दूर होऊन यामधून निश्चितपणे चांगला फायदा इंडस्ट्रीला होऊ शकतो.
नक्कीच सर, ज्या प्रकारे आपण बघतोय की सहकारी साखर कारखाने आणि आताच मागच्या एक 15 ते 20 वर्षामध्ये जे प्रायव्हेट साखर कारखाने राज्य सरकारनं परवानगी देऊन त्याच शेतकऱ्यांच्या समोर आहे, सहकारी साखर कारखाने आणि खाजगी साखर कारखाने यांच्यामध्ये आता स्पर्धा वगैरे लागली असं वाटतंय का तुम्हाला?
<laughs> प्रश्न फार चांगला आहे. स्पर्धा तर आहेच, कारण स्पर्धा काय सहकारी सहकारी कारखानदारीमध्ये पण आहे. शेजारच्या कारखान्याला ऊस जात असेल तर 4 रुपये दर जादा देऊन तो कसा आपल्याकडे येईल, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर भारतातली आता होणारी आकडेवारी बघितली तर 50%च्या आसपास खाजगी कारखाने आणि 50%च्या आसपास सहकारी साखर कारखाने व्हायला लागला. त्यामुळं सहकारी साखर कारखानदारीमध्ये खाजगीकरणाचा वाढता प्रभाव निश्चितपणे येणाऱ्या कालावधीसाठी आव्हानात्मक राहणार आहे. आणि सहकारी साखर कारखानदारी ही सभासद शेतकऱ्यांच्या मालकीची असते आणि खाजगी कारखानदारी ही खाजगी व्यक्तींच्या मालकीची असते. त्यामुळे यामधली निकोप जर स्पर्धा असेल तर त्यांना काही बिघडणार नाही. निकोप स्पर्धा असेल तर उलट चांगले गुण एकमेकाचे घेऊन चांगल्या पद्धतीने इंडस्ट्री चालवण्यासाठी त्याचा फायदा होईल आणि यामुळे चांगला दर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळत राहील. आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीमधल्या नवीन नाविन्यपूर्ण बाबी घेतल्यामुळं चांगल्या पद्धतीने इंडस्ट्री कशी पुढे चालवता येईल यासाठी मदत होईल.
ओके सर, आपला जो कारखाना आहे, आपल्या कारखान्याचं प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा प्रशासकीय सगळ्या बाबी आपल्या माध्यमातून आम्ही बघतोय अतिशय चांगल्या पद्धतीनं, सुसज्ज पद्धतीनं नियोजनबद्ध सगळं चालू आहे. आता जो चालू हंगाम 24-25चा कशा प्रकारे झाला, किती आपलं क्रशिंग वगैरे झालेलं आहे?
खऱ्या अर्थानं चालू हंगाम हा तसा पाठीमागच्या पाठीमागच्या वर्षी कमी झालेलं पर्जन्यमान आणि गेल्या वर्षी अति झालेलं पर्जन्यमान यामुळं जवळजवळ या हंगामात 30 ते 35% ऊसाचं गाळप सोलापूर जिल्ह्यामध्ये कमी झालंय आणि त्याचा निश्चितपणे आर्थिक फटका साखर कारखानदारीला बसणार आहे. पांडुरंग सहकारी साखर कारखान्यानेही सर्वसाधारण 10 लाखाच्या वर गाळप करण्याचं नियोजित होतं, पण अगदी अंतिम टप्प्यात हंगाम आला असून साधारण 8 लाखाच्या आसपास कारखान्याचं गाळप होईल, म्हणजे जवळजवळ 30-35% ऊसाचं गाळप कमी होतंय. त्याच्यामुळं 3 महिन्या इतकाच कालावधी कारखाना चालून जवळजवळ 8 ते 9 महिने कालावधीसाठी हा ऑफ सीझन म्हणजे बंद हंगाम कालावधी राहणार आहे आणि ह्या बंद हंगाम कालावधीचा खर्चाचं बर्दन या साखर कारखानदारीवर पडणार आहे. हे काय सगळ्या सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती तीच आहे. लवकर कारखाने बंद होत आहेत, गाळपाचा हंगाम कालावधी खूप कमी झाला आहे.
ह्याला खऱ्या अर्थानं ऊस उपलब्धता हे एकच कारण आहे. कमी ऊस उपलब्धता असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी देखील जर साखरेला चांगले दर मिळाले, इतर उत्पादनाला मिळाले तर यामधून आर्थिक स्टेबल होण्याचा प्रयत्न या इंडस्ट्रीला करता येईल.
नक्की सर. ज्या प्रकारे ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूकदार आणि कारखाना प्रशासन अतिशय हे तीन जर मुद्दे घेतले तर अतिशय तारेवरची कसरत असते. कशा पद्धतीने आपला कारखाना शेतकऱ्यांचं हित बघतो किंवा ऊस उत्पादकांची पण बऱ्याच प्रमाणात मनमानी असते किंवा ऊस उत्पादकांना ज्यावेळेस टोळ्या वगैरे करतो त्यांची फसवणूक होती, अशासाठी कारखाना स्तरावरती काय भविष्यात उपाययोजना किंवा आपण काय प्लॅन आखणार आहात?
स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांनी कर्मचारी हिताय शेतकरी सुखाय हा त्यांनी मूलमंत्र दिला होता. त्या मूलमंत्राप्रमाणे शेतकऱ्यांच्या ऊसाचं व्यवस्थितपणे गाळप होणं, त्यांना जास्तीचा ऊस दर मिळणं यासाठी कारखान्याने जवळजवळ पाठीमागची 32-33 वर्ष काम केलं. त्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांत मालक यांनी त्याच पद्धतीनं हे काम करण्याचं धोरण आखत या कारखान्यामध्ये आजपर्यंत सर्वोच्च दर देणं असेल, शेतकऱ्यांचा पै आणि पै पैसा देणं असेल, तोडणी वाहतूकदारांचे पैसे देणं असेल, हे सर्व केल्यामुळं आज आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने तोडणी वाहतुकीची यंत्रणा उभा करून कारखाना चालवत आहोत. हे सगळं नियोजनबद्ध केल्यामुळंच खऱ्या अर्थानं आज शेवटच्या क्षणापर्यंत पूर्ण कार्यक्षमतेनं आपण कारखाना चालवतो, हे त्याचंच प्रतीक आहे.
नक्की सर. ज्या प्रकारे आम्ही गेल्या अनेक वर्ष बघतोय की कारखानदारी आणि त्यामधली सहकारी कारखानदारी, जे की आता तुम्ही सांगितलं की परिचय मोठे मालक स्वर्गीय सुधाकर परिचारक असतील किंवा आताचे माजी आमदार सन्माननीय प्रशांतराव परिचारक यांच्या कुशल नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्याची घोडदौड आहे. आम्ही हे पण बघतोय की सोशल मीडिया बघतोय, प्रिंट मीडिया बघतोय, गेले अनेक वर्ष झाला आपला सहवास, आपली प्रशासकीय जे आपण हे म्हणतो कुशलता आम्हाला बघायला मिळाली. या कारखान्यासाठी अनेक देश पातळीवरचे महत्वाचे पुरस्कार मिळाले, राज्य पातळीवरचे मिळाले. कशा पद्धतीने हे तुम्ही म्हणजे काय गमक काय की अनेक कारखाने बघतो आम्ही, सहकारी तत्वावरचे बघतो, पण सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना म्हणलं की एंट्री केल्यानंतर अनेक पुरस्कार मिळतात. सर काय नक्की हे कसं कसं तुम्ही करताय हे सगळं?
यामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या मालकांचे आशीर्वाद, त्यांनी घालून दिलेल्या नियम मर्यादा या सगळ्यांचं काटेकोरपणे पालन करत अगदी जसा त्यांचा मूलमंत्र होता, कामगार हिताय शेतकरी सुखाय, त्याचबरोबर काटकसरीने कारभार करत चांगली कारखानदारी कशी करावी हे त्यांनी दिलेलं जे मार्गदर्शन आहे, त्या मार्गदर्शनाच्या खाली आदरणीय प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यपूर्ण नाविन्याचा ध्यास करून सातत्यपूर्ण कामाची ओढ ठेवून जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न केल्यामुळं आज जवळजवळ 60-70 पेक्षा जास्त पुरस्कार मिळवून हा कारखाना पाठीमागच्या कित्येक वर्षापासून एक साखर कारखानदारीमधला माइलस्टोन होतो.
नक्की सर. ज्या प्रकारे सगळ्या सगळ्या बाबीमध्ये आपण सांगितलं की पुढं आहे कारखाना, कारखान्याची जी काय कामगारांची युनियन वगैरे असेल आणि कारखाना प्रशासन, असं काय कधी वाद विकोपाला वगैरे गेलेत का प्रशासनाच्या आणि कामगार युनियनचे वगैरे?
कामगारांचे वाद विकोपाला कधी जातात? कामगारांना पगार दिले नाही, कामगारांची प्रत्येक 3-4 वर्षानंतर जे फरक असतो तो दिला नाही, कामगारांची ग्रॅज्युटी दिली नाही, कामगारांना बोनस दिला नाही, कामगारांना बक्षीस दिला नाही, अशा सगळ्या बाबीमधनं वाद होतात. पण या कारखान्यामध्ये कामगारांचा पगार प्रत्येक महिन्याला होतो. कामगारांचं कुठलंही देणं थकवलं जात नाही. कामगारांच्या नियमाप्रमाणे होणाऱ्या सर्व प्रकारच्या ज्या काही इन्क्रीमेंट असतील, त्यांचे काही बाकी सगळ्या बाबी ह्या व्यवस्थित केल्या जातात. त्यामुळे हा प्रश्नच कधी उद्भवला नाही. काम चांगलं केल्यामुळे कामगारही खूप चांगलं काम करतात. त्यांच्या चांगल्या कामामुळेच कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो. ते चांगलं काम करतात, कारखाना चांगल्या पद्धतीने त्यांना पगार देतो, त्यांची सर्व देणी देतो, त्यांना सुखसुविधा देतो. त्यामुळं कामगार हा खऱ्या अर्थाने या संस्थेचा आत्मा आहे आणि तो आत्मा संस्थेशी जुडलेला असल्यामुळं या विषयाशी काही कधी भानगडीत होतच नाही.
धन्यवाद सर. नक्कीच शेतकऱ्यांच्या भविष्यातील ऊसाला चांगला दर हे देण्याचं आता सरांनी सांगितलं की उद्दिष्ट आणि उद्देश हा पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचा असणार आहे. कामगार, इथला प्रशासन, इथला प्रत्येक घटक या घटकाला न्याय देण्याची भूमिका या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांतजी मालक परिचारक आणि व्यवस्थापकीय संचालक आदरणीय डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांनी आता आपल्या थोडक्यात चर्चेमध्ये सांगितलं. या ठिकाणी भविष्यात शेतकरी, शेतमजूर आणि कारखाना प्रशासन, कर्मचारी युनियन या सर्व घटकांना हा कारखाना नक्कीच न्याय देईल. तोपर्यंत आपण थांबू. Talk18 मराठीसह अण्णा भोसले, श्रीपूर. धन्यवाद.